नमस्कार मित्रांनो, बघू शकता संध्याकाळ कसे होते. बघू शकतात कशाप्रमाणे हे संध्याकाळ होते. असं सुंदर असं दृश्य आहे गावाकडं आणि एकच नंबर ही संध्याकाळ होते. असं सुख कुठं शहरात नाही, कुठं फाईव्ह स्टारात नाही, कुठं बड्या बिल्डिंगमध्ये नाही. फक्त हा सुख असतो गावाकडे, फक्त गावाकडे आणि फक्त गावाकडे. आणि गावाकडे जीवन ही शैली वेगळीच आहे. बघू शकतात. आणि हे बघू शकता आमचे रान वगैरे, मक्का, गहू, इकडे घर, ही आहे ज्वारी. आणि हे सनसेट, हे सूर्यास्त कशा प्रकारे पाहू शकतात. ग्रीनरी कशी आहे आमची, एकच नंबर. ही ही ज्वारी आहे आणि ही मक्का आहे आणि त्याच्या पलीकडे गहू आहे. आणि या मक्कामध्ये अद्रक पेरलेली आहे आणि प्लस मक्का लावलेली आहे. बघू शकतात वातावरण किती छान आणि सुंदर आहे. आणि हा संध्याकाळचा वातावरण आहे, बघू शकता मित्रांनो. खरं सुख तर हा गावाकडेच आहे. पैसे किती कमा हो, पण सुख तुम्हाला गावाकडेच भेटेल. आणि मित्रांनो, हा लसूण आहे, बघू शकतात हा लसूण आहे आणि हा गहू आहे. कशा प्रकारे लसूण आलेला आहे आणि गहू पण बघू शकतात कशा प्रकारे गहू आहे. हे पाहू शकतात गहू, एकच नंबर गहू आहे सध्या तरी. आणि सुंदर अशी संध्याकाळ आहे, मस्त अशी संध्याकाळ आहे.